नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
मी आपला शेतकरी मित्र लक्ष्मण शिंदे, लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलला वेगळाच विषय घेतलेला आहे. म्हणजे की ज्यावेळेस मी माझ्या गावातून बार्शीला जात होतो, अनेक वर्ष मी बार्शी येथे प्रवास केला, परंतु बळेवाडी येथे गोशाळा आहे हे देखील मला माहिती नव्हतं. परंतु ज्यावेळेस मी बोर्ड वाचला, जो तुम्हाला सुरुवातीला दावला मी बोर्ड वटवृक्ष गोशाळा याचा, त्यावेळेस मी आतमध्ये आलो तर मला येथे गायी दिसल्या आणि तिथे असलेले आपले अंजली कोकणे महिला शेतकरी दिसल्या. तरी त्या महिला शेतकरी एक आदर्श घेण्यासारखा आहे की त्यांनी पूर्ण गोशाळा त्यांची हँडल करते, स्वतः हँडल करते आणि त्यापासून अनेक प्रोडक्ट देखील ते बनवतात. तरी आपण त्या शेतकऱ्यांची थोडी एक परिचय घेणार आहोत. तुमचा पूर्ण नाव आणि थोडासा परिचय द्या.
नमस्कार.
राहू द्या, हातामध्ये राहू द्या.
मी अंजली संतोष कुमार कोकणे, राहणार बार्शी. वटवृक्ष गोशाळा आमची मागील 4-5 वर्षापासून चालू आहे. त्यासोबतच आम्ही गीर गाय दूध वितरणचा व्यवसाय सुद्धा आमचा चालू आहे. आणि गाईचे जे वेस्ट प्रॉडक्ट, शेण, गोमूत्र वगैरे वेस्ट जात होते, त्यापासून आम्ही इतर पंचगव्याचे प्रॉडक्ट देखील बनवत आहोत.
फिनेल, साबण, धूप अशा प्रकारचे प्रॉडक्ट आम्ही बनवतो.
ते ओके, धन्यवाद ताई. आता थोडक्यात आपण संतोष सरांना जे गायीच्या गोमूत्रापासून, शेणापासून आणि दुधापासून, तुपापासून जे प्रोडक्ट तयार होते त्याच्याबद्दल थोडी माहिती घेणार आहोत. तरी थोडं पॉज करा व्हिडिओ. नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्ही सरकारी अधिकारी असताना देखील तुम्हाला ही गोशाळा बनवावी किंवा गोपालन करावं हे कसं काय म्हणजे सुचलं?
मागील 15 एक वर्षापासून आम्ही योगसेवेचं काम करतो बार्शीमध्ये अंबिका योग कुटीरच्या माध्यमातून.
हं.
आणि तिथंच आमचे काही मित्र पण झाले, ते ज्यांचं शेत आहे ते अमित आपटे म्हणा, इतर पण अनेक, त्यांच्याबरोबर चर्चा होता होता गाईची महती जशी जशी कळायला लागली तसं तसं माझ्या मनात विचार आला की आपल्याला हे सगळं माहीत आहे, पण बार्शीमध्ये ह्या टाईपचं कोण तयार करत नाही आणि लोकांना गरज असून पण ते मिळत नाही.
हो. हं, हं. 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 हं, हं. हं, हं. हं. हं.
पण आम्ही हळूहळू 2-4 घरांच्या पासून जे तिथं होते तिथंपासून दुधाचा पुरवठा चालू केला.
हं.
आता बार्शीत साधारण 250 घरी आपलं दूध जाते. गीर गाईचं प्युअर निर्भळ, अगदी एक दिवसाच्या लहान बाळाला जरी दिलं तरी पण त्याचा काही धोका कोणाला आत्तापर्यंत झालेला नाही.
हं, हं. हां.
अगदी लहानातल्या लहान बाळाला सुद्धा, कारण गाईच्या नंतर आईच्या नंतर गाईचंच दूध सर्वश्रेष्ठ असं सांगितलंय.
हं, हं. हं.
नुसतं दूधच नाही तर दुधापेक्षाही तिचं जे शेण गोमूत्र आहे ते आपल्यासाठी अत्यंत वरदान आहे.
हं. हं, हं. हं.
ह्याचा अभ्यास करून हळूहळू वेगवेगळ्या गोशाळांना भेटी देऊन, सरकारी संस्थांमध्ये जाऊन तिथले ट्रेनिंग करून आम्ही काही प्रोडक्ट बनवायला सुरू केले.
हं. हं. हं.
त्याचे रिझल्ट पण उत्तम आहेत, त्याला मागणी पण उत्तम आहे. आणि जेवढं आम्हाला झेपतंय तेवढंच करतो.
हं.
त्याच्यामध्ये माझी मुलं, आमचे काही मित्र आपटे ह्या फार्मचे, तसेच माझी पत्नी, तुमच्यासारखे काही सहृदय जे त्याचा प्रचार प्रसार अजून पण करतात, अशा लोकांचं सहकार्य आहे म्हणून आम्ही वेगवेगळे प्रोडक्ट करू शकतो.
हं. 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 हं, हं, हं. हं. हं.
सगळ्यात गरजेचा प्रोडक्ट पहिला आमचा आहे तो हे फ्लोअर क्लीनर आम्ही गोमूत्रापासून बनवलंय.
हं. हं, हं.
आपल्या कुठल्याही प्रोडक्टमध्ये फक्त साबण एक सोडला, पियर्स सारखा जो दिसणारा साबण आहे, तर कशामध्येही कुठलंही केमिकल आपण वापरत नाही.
हां. म्हणजे केमिकल विरहित आहे.
प्रत्येक सगळे प्रोडक्ट हे केमिकल विरहित आहेत.
हां. हां.
ह्याच्यामध्ये गोमूत्र आहे, कडुलिंबाचं तेल आहे, सिट्रोनेलाचं तेल आहे, पुन्हा लेमन ग्रास म्हणजे आपल्या गवती चहाचं तेल इत्यादी असे घटकापासून हे आपण बनवतो.
हं. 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 हं.
आणि ह्याचे रेट पण वाजवी ठेवलेत.
हं.
ह्या गो आधारित जे प्रोडक्ट आहेत ना, त्याचा प्रचार प्रसार का होत नाही, तर काही गोशाळा ज्या आहेत त्या फार अव्वाच्या सव्वा रेट लावते, ते नॅचरल आहे नॅचरल आहे ह्या नावाखाली.
हं. हं. हं, हं. हां, हां. हां.
ह्याचा रेट आपण बाजारात जे फ्लोअर क्लिनरचे रेट आहेत 70-75 रुपये तितकाच आपण घेतो.
हं, हं. हं.
म्हणजे आता मला काय विचारायचं आहे थोडक्यात, जर समजा आपण हे फिनेल म्हणून उपयोग केला ह्याचा आपल्या घरामध्ये, जरी लहान लेकराच्या हाताला लागलं, तोंडाला लागलं तरी देखील याचा साईड इफेक्ट नाही.
त्याच्यानंतर हाताला लागलं काहीही फरक पडणार नाही, उलट त्याचं पोट चांगलं राहील ह्याच्यामध्ये कडुलिंबाचं तेल वगैरे असल्यामुळं.
हो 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 हो.
हा, आणि ह्याच्यासारखे पुन्हा आपण क्षीरपाक विधीचं तेल बनवतो.
हां. हं,
ह्याची प्रोसेस थोडीशी लेंदी आहे पण बनवतो आपण.
हं, हं,
हे गाईच्या दुधामध्ये 10 लिटरमध्ये 1 लिटर खोबरेल तेल आणि थोडंसं तिळाचं तेल आणि जटामासी, ब्राह्मी, भृंगराज, त्रिफळा ह्यासारखे अनेक चूर्ण घालून 7-8 दिवसाची प्रोसेस आहे, हे बनवतो आपण.
हं, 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 हं,
गाईच्या शेणापासून धूप बनवतो सुगंधी.
हं, हं,
गाईच्या शेणापासून पंचगव्याचा साबण बनवतो.
हं, हं,
दिवाळीमध्ये गाईच्या शेणाचा भस्म असलेलं सुगंधी उटणं बनवतो.
हं, हं.
हे अगदी मुंबईपर्यंत आता ह्या वेळेला आपण पाठवलेलं आहे, ह्याची मागणी भरपूर आहे.
हो
फेस पॅक बनवतो,
हो
मंजन बनवतो, ह्याच्यामध्ये गो आधारित प्रोडक्टचं हेअर क्लिन्झर बनवतो.
हो. हां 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 हां
पूर्ण गोमूत्रामध्ये रिठा, आवळा, मंजिष्ठा ह्यासारखे शिकेकाई ह्यासारख्या सगळ्या प्रोडक्ट एकत्र करून ह्याला उकळून डोक्यामधला कुठल्याही प्रकारचा कोंडा, खाज काय पण असू दे, डोक्याच्या केसांचे प्रॉब्लेम 100% त्याच्यावर हे रिझल्ट देते आणि अत्यंत स्वस्त असते, शरीराला कुठलाही हानी करत नाही.
हां. हं, हं, हं. हो. हां हां हां.
त्याच्यासोबतच सगळ्यात महत्वाचं ह्याच्यातलं आमचं प्रोडक्ट आहे की शुभचिन्ह, ही शेणाचे आहेत.
हं,
ज्या घरामध्ये काही निगेटिव्हिटी वगैरे आहे किंवा अशांतता आहे, समाधान नाही, त्या घरामध्ये गाईचं शेण जर आपण नुसतं असं जरी ठेवलं, ह्याच्यावर आपण श्री म्हणा, स्वस्तिक म्हणा किंवा ओम म्हणा, असे काही चिन्ह गोंदवलेले आहेत.
हं, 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 हं,
हे पण आपण घरात, दुकानात कुठेही ठेवू शकतो आणि अत्यंत स्वस्त 5-7 5-7 रुपयाला आपण हे एक पीस देतो.
हं, हं,
हे सगळं जरी कमर्शियल असलं ना तरी गाईचा सगळ्यात महत्वाचा उपयोग आत्ताच्या जमान्यामध्ये सगळ्यात जास्त वाढणारे आजार आहेत एकतर बीपी, शुगर.
हं. शुगर.
तुम्ही नुसतं गाईवरून हात जरी फिरवला एक 10 मिनिटं, आणि आमचं आव्हान आहे सगळं काय, तुम्ही आमच्या गोशाळेत या, ह्यातल्या बऱ्याचशा गायी तुम्हाला कसलाही, आता ह्या गायीवर तुम्ही आरामशीर तुम्ही या, गरीब आहेत गाई, ह्या गायीवर तुम्ही एक 10 मिनिटं जरी हात फिरून गेला, तुम्हाला किती पण बीपी हाय झालेला असू दे, तुमचा बीपी नियंत्रणात राहणार.
हं, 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 हं,
आणि ह्या सगळ्या त्यातल्या त्यात ज्या मारक्या नाहीत अशाच गायी आपण ह्या गोशाळेमध्ये आणलेल्या आहेत.
हं, हं.
तुम्ही इथे येऊ शकता, ह्यांच्याशी भेटून वेळ घालवू शकता.
आणि सगळ्यात महत्वाचा ह्याच्यातलं मला काय सांगायचं आहे बरं का, ह्या गाईच्या शेणापासून जे गोमय भस्म बनते ते माणसासाठी अत्यंत उपयोगी आहे.
हां. हं, हं,
आपण सध्या एकच शब्द ऐकतोय, अल्कलाईन वॉटर, अल्कलाईन वॉटर. त्याच्या मशीन्स वगैरे बाजारामध्ये येतात, त्यांची किंमत 3-3 लाख रुपये आहे.
हं, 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 हं. होय, होय. हं.
त्याचा मी तुम्हाला डेमोच करून दाखवतो की अल्कलाईन वॉटर कसं तयार होते किंवा नक्की काय बाबा कन्सेप्ट.
हां. हं.
ज्या पाण्याचा pH 7 पेक्षा वरती आहे त्याला अल्कलाईन वॉटर असं म्हणतो.
हां.
आणि बरेच लोक असं म्हणतात की अल्कलाईन वॉटर जर घेतलं तर त्याची किंमत बार्शीमध्ये आता बाटली बंद जर आपण घ्यायला गेलो तर 500 रुपये लिटर किमान आहे.
हं. हो.
आपण घरी 1 रुपयामध्ये सगळ्या कुटुंबाला पुरेल इतकं अल्कलाईन वॉटर आपण बनवू शकतो आणि अत्यंत सोपी साधी प्रोसेस आहे.
हं. आणि आताच्या युगामध्ये तर तुम्ही बघताय की केमिकल वापरून वापरून कसा जमिनीचा पोत पण खराब झालाय आणि तुमच्या पाण्याचाही pH पूर्ण बिघडलेला आहे.
कॅन्सरचं प्रमाण
म्हणजे म्हणजे ते पाणी आपल्याला पिण्याजोग सध्या राहिलेलं नाही. तरी त्यावरती पण हा उपाय चालू शकतो.
100% घरातल्या सगळ्यांनी हे गोमय भस्माचं पाणी जर घेतलं तर पुढे जाऊन भविष्यात त्या घरात प्रॉब्लेम होणार आहेत.
हं.
आता WHO वगैरे सांगते की अजून एक 10 वर्षामध्ये घरोघरी कॅन्सरचा पेशंट होणार आहे.
हां.
आपण वाचवू शकतो. आपल्याकडे ऋषीमुनींनी इतकं देण करून ठेवलेली आहे का नाही ह्या गोमातेच्या सगळ्या प्रोडक्ट पासून म्हणा किंवा ह्यांच्या सगळे जे काही पंचगव्य आपल्याला मिळते, शेण, गोमूत्र, दूध, तूप, दही, ताक, हे जर आपण घेत गेलो, फक्त प्युअर फॉर्म मध्ये असलं पाहिजे.
हं, हं. हं, हं. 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 हं.
बाजारात बऱ्याच वेळेला काय होतं, आपली फसवणूक होती की बाबा हे गाईचं आहे म्हणून लोक काय पण देते. तसं न करता प्रत्येक शेतकऱ्याने घरी जरी एक गाय पाळली तर 100% त्याचा दवाखान्याचा खर्च पूर्ण बंद होईल.
हां. हं.
शेतीला जे इतर गोष्टी लागणार आहेत तुमच्या, त्या शेण गोमूत्रातून शेतीला आपोआप मिळतील.
हां.
आपण काय करायला लागलो, फक्त तिचं दूध मिळत नाही ह्या एकाच गोष्टी मुळे ती गाय आपण नको तिथं द्यायला लागलोय.
हां. हां. हो.
पण गाईच्या दुधाचा उपयोग माणसाला कसा जरी शरीराला चांगला असलं तरी तिच्यापेक्षाही तिच्या शेण गोमूत्राचा जास्त उपयोग आहे.
हां. हं.
कसा ते मी आता तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण आश्चर्यचकित व्हाल.
हं.
1 रुपयाची राख, ज्याला आपण राख म्हणतो सामान्य भाषेमध्ये, त्याला आपण थोडं अजून भारी म्हटलं तर गोमय भस्म असं म्हणू.
हं. हं, हं. हं. हं.
ते जर टाकलं पाण्यामध्ये तर पाण्याचं pH 9.3 पर्यंत, आता मीटर पण आहे आमच्या इथं गोशाळेमध्ये, हे दाखवू.
हं. आपण ही ही गोशाळा किंवा गायी पाळायचा हा विचार तुमच्या डोक्यात कसं काय आला? की आता तुम्ही तर काय करता, BSNL ऑफिसला तुम्ही कार्यरत आहात.
मी
मग तुम्हाला सरकारी नोकरदार तर आहात, पण ह्या गायी पाळाव्या ही आयडिया कशी काय तुमच्या डोक्यात आली?
माझं मूळ गावच अक्कलकोट आहे स्वामींचं, आणि स्वामी दत्ताचे अवतार आहेत.
हां. हो. हां.
दत्तांच्या पाठीमागे काय आहे तर जन्मापासूनच ही ओढ आहे आम्हाला.
हां.
त्या संप्रदायाची.
हां, हां.
जर दत्तगुरूंच्या मागं गाय आहे, कृष्णाबरोबर गायच आहे, महादेवाबरोबर तिचा नंदीच आहे, तर आपल्याकडे पूर्वापार जर हिची इतकी माहिती आहे, कुठल्याही वेद पुराणात जर तुम्ही घेतला तर गोसेवेचं महात्म्य आहे.
हां. हां, हां. हो. हां.
मग बाबा आपल्याला तर आपलं पोट भरलं, आपल्याला परमेश्वराने चांगली नोकरी दिली, बार्शीमध्ये इतका पुरेल इतका पैसा दिला, पगार दिला, इतक्या चांगल्या ओळखी पाळखी दिल्या चांगल्या माणसांच्या, मग आता आपण काय करता येईल?
हां, हां. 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 हां.
माणसाला दिलेलं माणूस विसरते. तुमचं माझं 2-4 दिवसांनी जर भांडण झालं, तुम्ही लगेच जाताना मला बघणार नाही, पण माझ्या गाई तुम्ही कुठेही सोडला तरी पण ते माझ्याकडे येणार.
हं, हं. हो. हो, हो. हां. येणार.
मी जरी आता तिला ढकललं, थोड्या वेळाने पुन्हा ती माझ्याकडे येते.
हां. येणार.
तर जनावरं इतकं किंवा गाई इतकं गोमाते इतकं प्रेम कोणी करू शकत नाही.
म्हणजे माणूस उपकार विसरू शकतो तसं प्राणी विसरू शकत नाही.
पाणी हा आता ही गाय तुमच्या अंगावर यायला आली का नाही?
हं.
आल्या आल्या मी जातो जवळ, माझ्या येणार नाही, कारण माझं तिला प्रेम लागलेलं आहे, तिचंही मला लागलेलं आहे.
हां, हां. <chuckles> हां. हां. हां, हां.
ह्या भावनेतून आपण हे करतो. आणि समाजात आपण काहीतरी देणं आपल्याला ज्या वेळेला पूर्ण मिळालं त्यावेळेला उपकार त्याचे फेडले पाहिजेत.
हं, हं.
हे उपकार फेडण्यासाठी हा प्रयत्न आहे की समाजाला आपण काहीतरी चांगलं देऊया.
<unintelligible> बरोबर. हं.
सगळीकडेच लोक बनवाबनवी करायला लागलेत, फसवायला लागलेत, हे ते केमिकल असं आहे तसं आहे.
हां. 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 हां.
आपण काय जेवढं आपल्यापुरतं चांगलं करता येईल तितकं करू शकतो.
हं. हं.
हा एक भाग आहे त्याच्यामध्ये.
आता हे तुम्ही जे बनवता प्रोडक्ट, जर समजा जे आपले व्हिडिओ बघणारे जे शेतकरी बांधव आहेत, इतर लोक जे आहेत, जर समजा त्यांना हे प्रोडक्ट पाहिजे असेल तरी तुमचं पूर्ण नाव आणि तुमचा मोबाईल नंबर तुम्ही सांगा.
आमच्या गोशाळेचं नाव आहे वटवृक्ष गोशाळा. हे आमचे मित्र आहेत अमित आपटे म्हणून, त्यांच्या शेतामध्ये आहे. बळेवाडी रोडला स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तिथंपासून 200 मीटर उजव्या हाताला आमची गोशाळा आहे. प्रोडक्ट इथं पण बनवले जातात, घरी पण बनवले जातात.
हं.
जेवढे आम्हाला आमच्या हाताने बनवता येतील प्युरिटीने तेवढेच प्रोडक्ट आपण बनवतो. पण ह्याच्यातलेही तुम्हाला जर पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या वटवृक्ष गोशाळेला संपर्क करू शकता.
हं.
संपर्क करण्यासाठीचा नंबर सांगतो, 9405242333 किंवा दुसरा अजून एक नंबर आहे आमच्या, जे सगळं हे बघतेत मॅडम या,
तो मी शेतकरी बांधवांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील नंबर देईल.
9420782555 हा नंबर आहे. ह्या नंबरवर तुम्ही आवर्जून आम्हाला संपर्क करू शकता. तुम्हाला ह्याच्यातली अजून काय माहिती जरी पाहिजे असेल, तुम्हाला काय बनवायचं असेल तुमच्या घरापुरतं तरी बनवा. तुमच्याकडे गायी असतील, तुम्ही समाजामध्ये हे बनवून पण विकू शकता. ह्याच्यातले बरेचसे प्रोडक्ट, दिवे वगैरे आम्ही दिवाळीला बनवतो, विकतो.
म्हणजे ह्याची प्रोडक्टची माहिती ते बनवण्याचं देखील तुम्ही माहिती देऊ शकता.
आवर्जून तुम्हाला आम्ही सांगू, कारण समाजाला ह्याची इतकी गरज आहे की एकटा संतोष कोकणे किंवा एकटी अंजली कोकणे ह्या बार्शीला पुरू शकत नाही.
हां. हो. नाही, नाही.
आम्ही लईतले एक 100 घरापर्यंत जाऊ.
शक्य नाही. हां.
तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्याकडे देशी गायी आहेत त्यांनी आवर्जून हे तुमच्यापुरतं तरी बनवा, विक्रीचं नंतर बघा, तुमचं घर तरी चांगलं राहील.
हो, नक्कीच.
दिवाळीला आपण बाहेरून दिवे आणतो, काय शेणामध्ये थोडी माती मिक्स केली, तुम्ही घरच्या घरी दिवे बनवा, मस्त बनते.
हम्म.
पुन्हा त्याचं खत म्हणून वापरता येते आपल्याला. तुम्ही घरच्या घरी गोमूत्र घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं सिट्रोनिलाचं तेल, कडुलिंबाचं तेल टाका, तेच पाण्याला फरशी पुसायला वापरा, चालू शकतंय.
हम्म.
अशा अनेक गोष्टी आपल्याला सहजासहजी घरच्या घरी करता येते. फक्त आता मला तुम्हाला सगळ्यात महत्वाचं काय दाखवायचं आहे की अल्कलाईन वॉटर खरंच होत आहे का, तेवढं आपण बघू.
हा, चालेल, चला पॉज कर त्यापासून.
मी दाखवतो तुम्हाला.
आता हे आपण काय बनवतोय?
आता आपण साधं गोमय भस्म बनवतोय.
हा
गाईच्या गौऱ्या आहेत इथल्या आमच्या, ह्याच्यात काही दुसरं घातलेलं नाही, फक्त शेण आहे.
हा. हम्म
हा, आणि ह्याला आपण पेटवतोय. पेटवताना फक्त ह्याच्यावरती तुम्ही रॉकेल, तेल असलं काही वापरायचं नाही.
हम्म
त्याला भीमसेनी कापूर बाजारामध्ये मिळतो, ते ठेवून पेटवा.
हम्म.
हा, तुम्हाला शक्य असेल तर याच्यावर थोडंसं देशी गाईचं तूप जर तुमच्याकडे असेल तर टाका. आता गोशाळेत इथं ते आपल्याकडे आज उपलब्ध नाही असतं तर टाकून दाखवलं असतं. ह्या गौऱ्यांना पूर्ण पेटू द्या.
ह्यावरती काय रॉकेल, पेट्रोल काही ओतायचं नाही.
असलं काही घालायचं नाही, फक्त कापूर आणि शुद्ध गाईचं तूप एवढं घालून तुम्ही हे पेटवा. पॉज करा.
हम्म.
आता त्या गौऱ्यांच्या पासून बनलेली राख आपण थोडीशी चाळून घेतलेली आहे, अगदी फाईन.
हम्म.
पॉज करा. घरून आणलेलं
हम्म.
पाणी आहे आरओचं. आता हे pH tester आहे.
pH meter, Okay, pH पट्टी आहे ती. आता आपण ते टेस्ट घेतो पाण्याची.
अगदी जवळून जर तुम्ही बघितला तर ह्या पाण्याचा pH 6.5 ते 7 आहे. ह्या इथं दिसते तुम्हाला आकडे
हम्म, हम्म.
जर बघितला तर. आता ह्या पाण्यात आपण थोडस गोमय भस्म टाकूया. आता कसं आपण हे गोशाळेत असल्यामुळे बाकीचे चमचे वगैरे तसे नाहीत, मी हातानेच टाकतो किंवा ह्याच पाण्यात परत टाकूया.
यातच टाका.
हम्म.
थोडस त्याला हलवूया.
एक.
आता हा पेपर जो आहे तो तुम्ही बघू शकता, मगाशी पूर्ण पिवळा होता, आता हिरवटकड झालेला आहे, म्हणजे 9च्या दरम्यान pH झालेला आहे.
हो हो. 9 ते 10 pH गेलेला आहे आपला. हं.
ह्याच pHचं पाणी तुम्हाला देण्यासाठी 1 लिटरला 500 रुपये आपण देतो.
हं. हं, हं.
तुम्ही विराट कोहलींची वगैरे जर मुलाखत ऐकली तर ते हे अल्कलाईन वॉटर 1800 रुपयाचं घेतात.
हां. हां.
आपल्याला घरी 1 रुपयात बनवता येते, राख किती रुपयाची होणार आहे. तर तुमच्याकडे ज्यांच्याकडे गायी आहेत त्यांनी घरी बनवा.
हं.
ज्यांना शक्य नाही, जे पुण्या मुंबईत राहतात, मोठ्या सिटीमध्ये राहतात, तिथं मिळू शकत नाही, ते आम्हाला संपर्क केले तर आम्ही पण तुम्हाला पाठवू.
हं.
फक्त दुर्दैव एवढा आहे बरं का की आता हे ऑनलाईन वगैरे जर तुम्ही गोमय भस्म बघितलं तर 550 रुपयाला 100 ग्राम देतात लोक.
हं. हं.
हार्डली ते कितीला असायला पाहिजे, सगळं जर कॅल्क्युलेशन तुम्ही केलं तर 130 140 हार्ड आणि पोस्टेज वगैरे तुम्हाला धरलं तर त्याचं थोडंसं वेगळं असं 150 175 रुपयेपर्यंत ते असायला पाहिजे.
हं. हं. हं.
550 रुपयाचं सामान्य माणसाला परवडणार आहे का? म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण हे करू शकत नाही. आता तुम्हाला असं वाटू शकतंय की एक पाणी वता तुम्ही, किंवा ते राहते तुझ्या हातातलं, ते वततो. साध्या पाण्याचं pH मीटरवर पण बघूया आपण काय होतंय.
हं.
व्हिडिओ थोडासा लांबला बरं का, पण तुम्ही हा आवर्जून बघा. तुमच्या सगळ्यांसाठी नाही, तुमच्या मुलाबाळांच्यासाठी सुद्धा. आपल्याला कॅन्सर झालेला कुणालाच आवडणार नाही. 7 वर झाला ना. आता हे मगाशीच्याच भांड्यात आपण ते धुवून पाणी घेतलेलं असल्यामुळं ह्या नॉर्मल पाण्याचं pH 7.4 वगैरे आपल्याला दाखवायला लागलाय, किंवा थोडा तो पुन्हा अजून थोडासा खाली येऊन 7ला सेटल होईल.
हं. 7 पर्यंत येऊ शकतो.
हा, पण आता हेच जर आपण ह्या गोमय भस्माचं पाणी
हां. हां.
ह्याच्यामध्ये घातला तर हा इथून वाढायला चालू होईल.
वाढायला लागला.
तुमच्या पुढंच रिझल्ट आहे की ते 9.2 किंवा 9.3ला 4ला वगैरे हा सेटल होईल.
ओके. हो.
ह्याच्यात आपण तुम्हाला पट्टीवर पण दाखवलं, पट्टीला संशय नको कारण ती काही एडिटेड आपल्याला करता येते म्हणून मीटर पण दाखवते.
हं, हं. हं. हं.
तर हे जे अल्कलाईन वॉटर आहे हे हार्डली तुम्ही घरी एक किती तुम्हाला पाणी लागते, साधारण एका कुटुंबाला 10 लिटर पाणी लागते.
म्हणजे हे हां. हं.
एक चमचा जरी तुम्ही त्याच्यामध्ये हे गोमय भस्म टाकलं तर संपूर्ण कुटुंबाला 2-5 रुपयामध्ये तुम्हाला हे अल्कलाईन वॉटर मिळते.
हां. हं.
ह्याच्यापासून तुमचे सगळे पोटाचे प्रॉब्लेम कमी होते, स्किनचे प्रॉब्लेम कमी होते, इन फ्युचर 100% तुम्हाला कॅन्सर बिन्सर होणार नाही असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे.
हं. हं. हं.
म्हणजे गाईचं इतकं महत्व आहे मानवी जीवनामध्ये की तुम्हाला कॅन्सरपासून वाचवू शकते, जे पुढे जाऊन तुम्हाला 10-5 लाख रुपये प्रत्येक ट्रीटमेंटला द्यायचं आहे, ते तुम्ही घरच्या घरासाठी एक 100 रुपये जरी गोमय भस्मावर महिन्याला खर्च केला इथूनच घ्या असं नाही, तुम्हाला जिथं चांगल्या गावऱ्या मिळते तिथं करा, पण करा, कारण का हे आपल्या पूर्ण मानवजातीसाठी, भारतासाठी गरजेचं आहे.
हं. हं. हं.
पुढची पिढी जर तुमची विकलांगच व्हायला लागली, त्याला कॅन्सरच व्हायला लागला तर सगळ्याचंच नुकसान आहे.
हं.
म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी गोमय भस्माचं पाणी आवर्जून चालू करा.
हं.
हे आमच्यातर्फे, वटवृक्ष गोशाळेतर्फे तुम्हाला विनंती आहे.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचे आभार आहेत, कारण इतके लोक इथून जातात, आत येण्याचं कोणी बरेच लोक येत नाहीत, फक्त बोर्ड बघतात, गायी बांधलेल्या बघतात आणि जातात.
हं.
तर गायींचं इतकं महत्त्व आहे सध्या ह्या दुधाच्या नादात.
हं. हं.
देशी जर्सी, देशी जर्सी, दुधाचं उत्पन्न जास्त पाहिजे.
हं.
तुम्हाला जरी दूध जास्त मिळालं जर्सीपासून तर ह्या पद्धतीचे बेनिफिट आहेत ते फक्त भारतीय देशी गायीपासूनच मिळणार आहेत.
हं. हं.
म्हणून शेतकऱ्यांनी प्रत्येकाने एक तरी देशी गाय पाळा. ती दुधासाठी नसली तरी तिच्या गोमूत्रासाठी पाळा.
हं. हं.
ह्या गोमूत्रावरून तुम्ही जीवामृत बनवू शकता. आमची मगाशी जी तुम्ही येताना बाग दिसली सगळी माझी, आमच्या मित्रांची, आपटेंची, तर ही सगळी जीवामृतावर आणलेली आहे.
हं. हो, हो. हां. हं.
हिला शक्यतो कुठलं केमिकल आपण वापरत नाही, फक्त जीवामृतावर मस्त बाग येते.
हं. हं.
चुनखडीचं रान आहे तरी पण आमच्या आंब्याचे झाडं तुम्ही बघू शकता, त्याच्यावर ग्रीनरी वगैरे कशी आहे.
हं.
ह्या पद्धतीचं तुम्ही शेतकऱ्यांना सुद्धा आव्हान करा प्रत्येक व्हिडिओमध्ये की तुम्ही केमिकल बरोबरच ह्या गाईचे जे शेण गोमूत्र आहे ह्या पद्धतीचा जर वापर आपण केला तर सगळ्यांचंच आपलं आरोग्य चांगलं राहील.
हं. हं.
तुमचे मनापासून आभार, तुम्ही आला आणि हा जो आमचा एक थोडासा काय सेवेचा प्रयत्न आहे त्याला चार लोकांच्यापर्यंत घेऊन चालला.
हां, हां. हां.
आवर्जून तुम्हाला जर आमचे प्रोडक्ट जरी पाहिजे असतील तरी आम्हाला संपर्क करा. तुम्हाला काय माहिती,
पुन्हा एकदा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर पुन्हा एकदा शेतकऱ्यांना सांगा.
तुम्हाला ह्याबाबत काय माहिती पाहिजे असेल तरी आमच्याशी संपर्क करा. एक ह्याच्यातलं महत्त्वाची गोष्ट सांगतो, बरेच लोक घरी गिरगाय वगैरे पाळतात आणि परत एखादं वेध झाल्यानंतर तिला कन्सिवेशन होत नाही, म्हणजे पुढं ती राहत नाही तुम्ही इंजेक्शननी भरल्यानंतर.
हां. हं, हं, हं. राहत. हं.
तर हा, आणि माझ्यावरती येतात पण त्या राहत नाहीत ह्या गिरगाई.
माझ्यावरती येत नाही. हां. हं. हं.
ह्याच्या बाबतीत मी तुम्हाला एक सांगतो, ही पूर्ण जंगलातली गाय आहे, तिला तुम्ही बुल इन्सेमिनेशन करा, म्हणजे बैलाकडून तिला जर लावून घेतली तर 100% गाय राहती.
हं. हं. हां. हं. हं.
बरेच लोक पुन्हा एखादा वेध झाल्यानंतर तिला विकतात की ही राहीना गेली.
हं, हं.
इंजेक्शनवर शक्यतो देशी गाई राहत नाहीत. हे सगळ्या शेतकऱ्यांना पण माझं सांगणं आहे.
हं, हं.
आता 5-7 वर्ष झाला मी हा सगळा अनुभव घेतलाय, त्याच्यामुळं गाय म्हणजे नुकसानकारक तर अजिबात नाही.
हं, हं, हं.
तुमच्या डोक्यातून पहिल्यांदा काढून टाका, ही दूध कमी देते म्हणून आपल्याला ही परवडत नाही.
हं, हं. हं. हं.
ही ज्याला श्रीकृष्णाने आपल्या सोबत ठेवली, दत्ताने सोबत ठेवली, अशी कशी आपल्याला हे वाटतंय?
म्हणजे आपण आपले टू व्हीलरची जेवढी जागा आहे तेवढ्या जागेत सध्या आपण एक गाय पाळू शकतो.
विनंती आहे तुम्हाला, पाळू शकतो घरी, फार खर्च येत नाही.
हां. हं.
2-3 हजार रुपये आपण कुत्रे पाळले तरी त्यांना बिस्किटं घालतो, गाईला पण तेवढाच चारा लागतंय.
<chuckles> नाही. हां. हं.
आवर्जून ज्यांना शक्य आहे त्यांनी एक तरी गाय घरी पाळा आणि आपला देश असाच निरोगी, सुजलाम सुफलाम सगळे मिळून करण्याचा प्रयत्न करू.
हं. पुन्हा एकदा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आमचा परत एकदा नंबर सांगतो,
हं.
अंजली मॅडमचा 9420782555 आणि माझा 9405242333.
तरी शेतकरी मित्रांनो, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील सरांचा नंबर टाकेन.
धन्यवाद.
तर लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत या चॅनलला तुम्ही भेट दिल्याबद्दल आपलंही आभार मानतो आणि सर्व शेतकरी बांधवांनी लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.